नमस्कार, आपले सर्वांचे Shivner Times News सहर्ष स्वागत. आज शनिवार 3 मे 2025. आजच्या ठळक बातम्या पुढील प्रमाणे. शेतकऱ्यांचे डोळे आवर्तनाकडे. कुकडी प्रकल्पाचा कालवा सल्लागार समितीची सोमवारी बैठक. माऊलींचा पालखी सोहळा आषाढी पायी वारीसाठी 19 जूनला प्रस्थान करणार. पुणे व सासवडला प्रत्येकी 2 दिवस मुक्कामास. 20 जून 21 जूनला पालखी सोहळा पुण्यनगरीत मुक्कामी राहणार असल्याचे सांगण्यात आले. लिंबला पहिले उभे रिंगण 6 जुलैला संपन्न होईल. विवाहाचे आमिष दाखवून विधवेवर अत्याचार, 2 जणांवर पोलिसात गुन्हा. गणेश काकड व लहानू काकड यांच्याविरुद्ध बलात्कार आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. यात्रेत चोरी करणाऱ्यांना पिंपरी पेंढारमध्ये पकडले. 3 जणांना अटक, 4 लाखांचा मुद्देमाल जप्त. इंद्रायणी नदीत पुन्हा फेस. इंद्रायणी नदीत मैलायुक्त सांडपाणी, रासायनिक प्रदूषित पाणी सोडल्याने शनिवारी पहाटेपासून इंद्रायणीच्या पात्राला पांढऱ्या रंगाचा फेस आला आहे. काळवाडी येथे मोफत आरोग्य शिबिर. प्राथमिक आरोग्य उपकेंद्र काळवाडी येथे डिसेंट फाउंडेशन पुणे, निर्मळ ग्रामपंचायत काळवाडी व कैलासवासी शरदराव वामन युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील 172 महिला, ज्येष्ठ नागरिक, पुरुष, तरुण तरुणी यांनी आरोग्य शिबिरात सहभाग घेतला. चाकणला तरुणाचा खून, 2 अल्पवयीन ताब्यात. घाट रस्त्यांवर संरक्षण भिंतीची मागणी. फुलवरे दरडीत कोसळल्याने एकाचा मृत्यू तर इतर दोघे जखमी. महाराष्ट्रात विचारवंत लोकांनी समाजवादाची चळवळ उभी केली, शरद पवार यांचे प्रतिपादन. सासवडला ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब पवार यांचा सपत्नीक सत्कार. उद्घाटनाच्या दुसऱ्याच दिवशी वाहतुकीची कोंडी. सिंहगड रस्त्यावरील उड्डाणपुलावर उपाययोजनांची गरज. 1 किलोमीटरपर्यंतच्या रांगा. पुरंदर विमानतळासाठी जमीन मोजणी सुरू. एखतपूर गावापासून सुरुवात. गावांत टप्प्याटप्प्याने प्रक्रिया. गावनिहाय संपादित होणारे क्षेत्र. बाधित शेतकऱ्यांनी रोखले ड्रोन सर्वेक्षण. पुरंदर विमानतळ अधिकारी व आंदोलकांमध्ये शाब्दिक चकमक. खते लिकिंग केल्यास फौजदारी. कृषिमंत्री कोकाटे यांचा विक्रेत्यांना इशारा. माफचे आंदोलन मागे, अनुदानित खतांमध्ये तोटा. शेटे. शासनाने कठोर कारवाई करावी. तराळ.
बहिणींना सामाजिक व आदिवासींचा निधी, नियमाला बगल, 764 कोटी रुपये वळविले. सर्व वर्गातील महिलांना लाभाचा दावा. आजपासून राज्यात सर्वत्र पावसाचा अंदाज. विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व सरी. अकोला 44.5 डिग्री सेल्सिअस तर सोलापूर 44.1 अंशांवर. असे आहेत पावसाचे येलो अलर्ट. कोकण 5 ते 8 मे, मध्य महाराष्ट्र 3 ते 8 मे, मराठवाडा 3 ते 8 मे, विदर्भ 3 ते 6 मे, 7 व 8 मेला हलका पाऊस. वनसंपदा क्षणार्धात खाक. तब्बल 1800 झाडे नष्ट. पशु पक्षी देखील होरपळले. शिरदळे येथील सागदारा खंडोबा देवस्थान परिसरातील घटना. शिरदळे येथील वन विभागाने जपलेली वनसंपदा क्षणार्धात जळून खाक झाली आहे. अरुण काका जगताप यांचे निधन. अहिल्यानगर विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका बलभीमराव जगताप यांचे शुक्रवारी पहाटे पुण्यात उपचारादरम्यान निधन झाले. यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. 27 दिवस त्यांनी मृत्यूशी झुंज दिली. अखेर अपयशी ठरली. आज सायंकाळी अमरधाम येथे त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात आला. राहुरीत 7.5 लाखाचा अपहार. बँक कर्मचाऱ्याकडून बचत गटाच्या महिलांची फसवणूक. पुणे नाशिक महामार्गावर वाहतूक ठप्प. प्रवासी संतापले. सिमेंट काँक्रिटीकरण कामाचा फटका. घारगाव येथे मुळा नदीवर कोंडी. हंडाभर पाण्यासाठी अर्धरात्र जागरण. नेते लोकप्रतिनिधींचे नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष. शासकीय यंत्रणेची चुप्पी. व्हॉल्व्हमधील गळतीच्या पाण्यावर भिस्त. लातूर. पिवळे पाणी पाहून आता डोळे पांढरे. पालकमंत्री आले आणि सूचना करून गेले. स्थिती मात्र जैसे थे. पालकमंत्र्यांनी घेतला पाण्याचा वास. पालकमंत्र्यांच्या सूचना. लातूर जलशुद्धीकरण केंद्रात पाण्याचा वास घेताना पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले. पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी केलेल्या सूचना. कारणे सांगू नका, शास्त्रोक्त पद्धतीने पाणी तपासा. शहराला स्वच्छ व शुद्ध पाण्याचा पुरवठा करा. शहराला पुरवठा होणाऱ्या पाण्याचा पिवळा रंग कमी करा. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे तांत्रिक मार्गदर्शन घ्या. पाण्याच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या संस्थेचेही मार्गदर्शन घ्या. तातडीच्या उपाययोजना हाती घ्या. पाणी पुरवठ्याचा कालावधी कमी करा. जिल्हा वार्षिक योजना आणि राज्य शासनामार्फत निधी देऊ.
जालना जिल्ह्यात टँकरची सेंच्युरी, 60 गावांसह 16 वाड्यांवर तीव्र पाणी टंचाई. अंबडमध्ये 28 टँकर, 29 विहिरींचे अधिग्रहण. जालना तालुक्यात 21 टँकर. बदनापूर तालुक्यात 23 गावे तहानलेली. जाफराबाद तालुक्यात 5 गावांत टंचाई. भोकरदन तालुक्यात 12 टँकर. अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा, विकास, प्रशासनात महाराष्ट्र देशात अव्वल. केअर एज रेटिंगचा अहवाल. गुजरात दुसऱ्या आणि कर्नाटक तिसऱ्या क्रमांकावर. कर्जमाफीचा शब्द मी दिला, Ajit Pawar यांचा पत्रकारांनाच प्रतिसवाल. Mahayuti ने कर्जमाफीचे आश्वासन दिले नव्हते हे जाहीर करा, शेट्टी. भारतीय सागरी व्यापार वाढणार. केरळमधील विझिंजम आंतरराष्ट्रीय बंदर देशाला समर्पित. फर्ग्युसन महाविद्यालयाच्या वसतिगृहात विद्यार्थी मृतावस्थेत, मृत्यूमागचे कारण समजू शकले नाही. पोलिसांत आकस्मिक मृत्यूची नोंद, शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड पाकच, लष्कर, ISI व आर्मीनेच रचला कट, एएनआयच्या अहवालात दावा. 20 हँडलरवर चौकशीच्या फेऱ्यात. 2800 लोकांची चौकशी, 150 जण ताब्यात. आठवडाभर आधीच आले होते दहशतवादी. 4 ठिकाणांची रेकी करून हल्ल्यासाठी निवडले बैसरन, एएनआयच्या ताफ्यात आढळले. गंगा एक्सप्रेसवेवरून पाककडे झेपावली लढाऊ विमाने. लँडिंग ड्रिल यशस्वी. देशाच्या संरक्षणाच्या तयारीत ऐतिहासिक टप्पा. 250हून अधिक CCTV camera Ganga एक्सप्रेसवेवर बसवण्यात आले आहे. दहशतवाद्यांना पोसल्याचा पाकला त्रास, माझ्या आईला त्यांनीच गोळ्या घातल्या, PPIचे प्रमुख बिलावल भुत्तो यांनी दिली कबुलीचा दावा. म्हणे, आम्हाला युद्ध नको तर शांतता हवी. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफांचे यूट्यूब चॅनल भारतात बंद. उत्तरेत अवकाळीचा कहर, वादळात सापडून 10 ठार, 200 विमानांना उशीर. राजस्थानात कुठे पाऊस तर कुठे उष्णतेची लाट. राजधानी दिल्लीतील वर्दळीच्या रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतूक कोंडी. गुजरात संघाचा दमदार विजय, हैदराबादला 38 धावांनी नमवले, गुणतालिकेत मिळवले दुसरे स्थान. सामनावीर प्रसिद्ध कृष्णा. श्रीसंतवर पुन्हा 3 वर्षांची बंदी. संजू सॅमसन आणि केरळ क्रिकेट संघटनेविरुद्ध बिनबुडाचे आरोप केल्याचे कारण देत भारताचा माजी वेगवान गोलंदाज एस. श्रीसंत याच्यावर 3 वर्षांची बंदी घालण्यात आली आहे. भारताचा बांगलादेश दौराही धोक्यात, ताणलेल्या राजकीय संबंधांचा क्रिकेटला बसणार फटका.
IPLमधील आजचा सामना बंगळुरू विरुद्ध चेन्नई. स्थळ चिन्नस्वामी स्टेडियम, बंगळुरू. वेळ सायंकाळी 7:30 वाजल्यापासून. आत्तापर्यंत एकूण बंगळुरू आणि चेन्नई यांच्यामध्ये 34 सामने झाले. त्यात 12 सामन्यात बंगळुरू विजयी तर चेन्नई 21 सामन्यात विजयी झाल्या आणि एका सामन्याचा निकाल लागला नाही. हर्षवर्धन सदागीर ठरला बाणेर केसरी किताबाचा मानकरी. पुण्याची ज्ञानेश्वरी ही विजेती. बाणेर गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव 1 मे रोजी महाराष्ट्र राज्यात कुस्तीगीर संघटनेच्या मान्यतेने व पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेच्या सहकार्याने झालेल्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत नाशिकचा हर्षवर्धन सदागीर बाणेर केसरी किताबाचा मानकरी ठरला. या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या परिसरातील बातम्या जाणून घेण्यासाठी किंवा आपल्या परिसरातील बातम्या ॲड करण्यासाठी कृपया आम्हाला कमेंट करा, लाईक करा आणि शिवनेर टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.